कणकवली पर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीस दिनांक नऊ जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. स्थळ उपजिल्हा रुग्णालयासमोर, रेल्वे स्टेशन रोड, कणकवली. गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्र आठ वाजता इंडियन आयडॉल विजेता सलमान अली आणि वाद्यवृंद यांचा लाईव्ह परफॉर्मन्स. रात्री नऊ वाजता महोत्सव उद्घाटन समारंभ. शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोनशे पन्नास स्थानिक कलाकारांचा भव्य दिव्य नाट्यप्रयोग कनक संध्या. शनिवार दिनांक अकरा जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता Indian Idol fame Rishi Singh, Sayali Kamble, Nitin Kumar आणि वाद्यवृंद. रविवार बारा जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता इंडियन आयडॉल फेम पवनदीप, अरुणिता आणि चेतना भारद्वाज यांचा लाईव्ह परफॉर्मन्स. सर्वांनी या आणि आनंद लुटा. श्री समीर नलावडे, माजी नगराध्यक्ष, कणकवली. श्री गणेश उर्फ बंडू हरणे, माजी उपनगराध्यक्ष, कणकवली.